हाय फ्रेंड्स, संध्याकाळला काहीतरी वेगळंसं असं मुलांना खावंसं वाटते, तर कॉर्नचा सीझन चालू झाला आहे, तर चला मुलांना आवडेल असं आपण बनवूया. यासाठी मी बॉईल कॉर्न घेतलेले आहे. छान गरम गरम असतानाच घ्यायचे, थंड होऊ द्यायचे नाही, गरम असतानाच आपण करणार आहोत. तर एक बाऊलभर मी इथे बॉईल कॉर्न घेतलेले आहे आणि यामध्ये आता टाकते आहे पिझ्झा सॉस. आता तुम्ही यावर पिझ्झा सॉस टाका किंवा साधा टोमॅटो सॉस टाकू शकता किंवा मेयोनीज पण घालू शकता, तुमच्या मनावर आहे बरं का. आणि याच्यात मी छानसं चीज टाकते आहे. माझे कॉर्न गरम आहे त्यामुळे सगळं मेल्ट होणार आहे, लक्षात घ्या. आणि यामध्ये मी छानसं बारीक चिरलेली शिमला मिरची, बारीक चिरलेला टोमॅटो आणि आता मी घालणार आहे बारीक चिरलेला कांदा. आता या सगळ्यांचं प्रमाण किती घ्यायचं तर कॉर्नच्यानुसार आणि तुमच्या आवडीनुसार घ्या बरं का. आणि यामध्ये आता टाकायचं आहे छानसे चिली फ्लेक्स आणि याला छानसं असं कोटिंग म्हणून मी बटर घालते आहे. माझं गार्लिक बटर आहे, साधं बटरही चालतं, तूप चालतं, तेलही छान लागते. आणि याच्यात मग मी टाकणार आहे चाट मसाला, त्यांनी छान त्यांची टेस्ट येते. आणि मीठ घालूया आणि छान सगळं मिक्स करून घेऊया. सगळ्यांना खूप खूप ही कॉर्न भेळ आवडते, करून पहा, खूप छान लागते. आता थोडंसं अजून टेस्ट यायला मी यामध्ये घालते आहे एक लिंबाचा रस. तर त्यांनी काय होते, खूप छान असं आंबटपणा लागतो लिंबाचा आणि फ्लेवर पण येतो. बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया यामध्ये आणि याला छानसं मिक्स करून घेऊया. बाहेर आपण खातो ही अगदी 20 रुपयाला छोटासा ग्लास आपल्याला खायला मिळते, छोटासा कप मिळतो, पण घरी भरपूर छान होते. तर आता आपण सर्व करूया. आता यामध्ये तर मी सगळं आधीच ॲड केलेलं आहे, वरून काही टाकायची काही गरज नाही. पण आता आपण थोडंसं क्रंचीनेस यायला यामध्ये मी शेव घालते आहे, ऑप्शनल आहे, बारीक शेव पण घालू शकता, माझी थोडी जाड शेव आहे. आणि कोथिंबीर पण वरून घालू शकता. या अशा प्रकारे आपली कॉर्न भेळ तयार आहे. करून पहा कशी झाली मला सांगा. बाय.